तर कुंचन घेतलेलं आहे सेवेसाठी ताईंनी. तर हा कुंचन जो आहे तो आपण विधिवत पूजा करून सर्वांना देतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आणि ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत हा कुंचन सेवा तुम्ही करायची आहे. तुमची जी पण इच्छा आहे ती बोलायची आहे. आता हे कुंचन जो आहे हे इच्छा का पूर्ण होतात किंवा आपले घरातले आर्थिक ज्या अडचणी दूर होतात, कारण ही माता लक्ष्मीची सेवा आहे. ह्याच्यामध्ये तांदूळ तुम्हाला टाकत टाकत रत्न टाकत सेवा करायची आहे. तर बघा आपल्याकडल्या कुंचनमध्ये भगवान विष्णूंची प्रतिमा आहे सुंदर अशी. त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मी माते माता सुद्धा आहे, कमळ आसनावरती विराजमान आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडले गजांत लक्ष्मी आहेत. तर बऱ्याचशाच ताईंनी अगोदर कुंचन आपल्याला ऑर्डर केले होते, तर त्या कुंचनला विष्णू सुद्धा नव्हते, काही काही कुंचनला लक्ष्मी सुद्धा नव्हती. तर बऱ्याचशाच ताईंनी बघा पुन्हा दुसऱ्यांदा दुसरा कुंचन ऑर्डर केलाय आणि पहिला त्यांच्या बहिणीला आईला असं दिलाय. म्हणजे हा कुंचन खूप सुंदर आहे बरं का, आणि साईजनी पण मोठा आहे आणि भगवान विष्णूंची प्रतिमा आहे आणि खूप छान कुंचन आता आपल्याकडे आलेलं आहे. तर हा कुंचन घेतलेला आहे. तर त्यांचे एकूण दोन कुंचन आहेत बरं का. ह्या कुंचनच्या ताईंचं नाव काय आहे?
मोरे.
भाग्यश्री. तुमची मावशी आहे का का चुलते?
चुलती.
चुलती भाग्यश्री मोरे. तर कोल्हापूरचे आहे बरं का. त्यांचा दादा आपल्या शॉपला घ्यायला आलेला आहे. तर भाग्यश्री मोरे ताईंचं हे कुंचन आहे आणि कुंचन सेवा करताना माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि मूळ मंत्र जो की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आता जी हळदीवरती कसे हे बसतं म्हणजे कुंकू, आता हळद आणि श्री अष्टगंध आपण मिक्स केलेला आहे, त्याच्यामध्ये गुलाबजल पवित्र जल टाकून. तर असा बघा सुंदर छान क्वालिटीचा आपल्याकडला कुंचन उपलब्ध आहे. तर ह्या दोन्ही ताईंचे दोन्ही कुंचन ऑर्डरचे आहेत. त्याचबरोबर बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम त्यांनी घेतलेली आहे आपल्याकडं. ह्याच्यामध्ये गायत्री मंत्र सुद्धा आहे. तुमचा व्यवसाय आहे का? कशाचा आहे?
दुकान.
दुकान आहे. तर त्यांच्या दुकानामध्ये ठेवण्यासाठी त्यांनी आपल्याकडे पॅरेटची फ्रेम घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचा फोटो जो की धनाचा वर्षाव करणारा आहे. कारण धनाचा वर्षाव करणारा फोटो का असावा, कारण त्यांच्या हातामधून धन पडतंय म्हणजे आपल्या घरामध्ये सुद्धा धन येतंय किंवा धन आकर्षित होतं असा त्याचा अर्थ असतो. आणि उठल्या उठल्या सकाळ सकाळी नेहमी बघा धनाचा वर्षाव करणाऱ्या मूर्तीचं आणि स्वामींचं दर्शन घ्या, फोटोचं घ्या. त्याच्यामुळे काय होतं दिवसभर आपल्या घरामध्ये बरकत राहते. तर हे ताईंचे दोन कुंचन आहेत. त्यासोबत बघा ही पोटलीमध्ये ती कुंचन सेवा ठेवायची आहे. जी रत्न आपण टाकणार तांदूळ वगैरे ते ह्या पोटलीमध्ये ठेवायचे आहेत. तर हे ताईंच्या दोन पोटल्या आणि दोन कुंचन आहेत बरं का. अशा पिवळ्या कलरची पोटली आणि पिवळाच कलर असावा, लाल चालतो पण शक्यतो पिवळ्या कलरमध्ये ठेवा, कारण विष्णूला सुद्धा पिवळा कलर प्रिय आहे आणि विष्णू लक्ष्मीची सेवा आपण ही करतोय. तर बघा ह्याच्यामध्ये पोटलीमध्ये सगळे रत्न ठेवायचे आहेत. हे जे पंचरत्न आहे ते माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. त्यासोबत ताईंनी बघा पॅरेटचा दगड घेतला. तर हे दगड आहे पॅरेटचा मनी स्टोन, तो उत्तर कोपरा आहे का तुमच्याकडं?
आहे ना.
उत्तर कोपऱ्याला तुमच्या एका टेबलावर किंवा एखाद्या पाटावर खूप सगळे पैसे ठेवायचे, पाच रुपये दहा रुपये, आणि त्या नाण्यांवरती हा ठेवायचा असा, आणि रोज त्याला धूप दिवा वगैरे लावायचा. तर हा बघा लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन आहे जो की दादाने आपल्याकडे घेतलेला आहे. तर अशी ताईंची दादाची ऑर्डर आहे आणि स्वामींच्या कृपेने त्यांच्यासुद्धा सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर त्यासोबत आपण बाळूमामांची सुद्धा पूजा करूया, कारण ते सुद्धा जाणार आहेत एका दादांच्याकडे, कारण बाळूमामांचे भक्त भरपूर आहेत बरं का, कारण ते सुद्धा गुरु आहेत. म्हणजे प्रत्येकाचं गुरुस्थान हे वेगवेगळं जरी असलं तरी गुरु एकच आहेत. त्यामुळे बघा बाळूमामाची भक्ती करणारा वर्ग सुद्धा खूप मोठा आहे, त्यांचे अनुभव त्यांची प्रचिती सुद्धा खूप मोठी आहे. तर बाळूमामाच्या कृपेने त्यांच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हे स्वामींचरणी प्रार्थना करते. नाही नाही ज्या इच्छेसाठी घेतले त्या तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, तुमच्या काकीच्या पण आणि तुमच्या पण. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अरे पाया नको रे पडू, खूप मोठा हो.